आधुनिक भारताचे शिल्पकार, शांतिदूत तसेच देशाचे प्रथम पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा 14 नोव्हेंबर हा जयंती दिवस देशभरात बालक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनानिमित्त स्थानिक रमाबाई आंबेडकर नगर अंगणवाडी केंद्र क्रमांक 105 येथे बालकांना पाटी लेखनचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून पत्रकार अमित तायडे तसेच अंगणवाडी सेविका सविता रहाटे, अंगणवाडी मदतनीस मेघा बनसोड, पालक प्रतिनिधी सौ सुनीता विष्णू साबळे, काजलताई इंगळे, सामाजिक कार्यकर्ता राहुल तायडे, वेदांत तंतरपाडे, सूरज टेंबले आदी प्रामुख्याने उपस्थित होते. शाळा हे विद्यार्थ्यांच्या भवितव्याला दिशा देणारे एक केंद्रस्थान असले तरी शालेय जीवनाची खरी पायाभरणी ही अंगणवाडीपासून सुरू होते. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या अंगी सुसंस्कार व मूल्य शिक्षण आवश्यक असल्याने त्याचे बीजारोपण हे अंगणवाडीपासून केल्या जाते. म्हणूनच अंगणवाडी म्हणजे बालकांमध्ये सुसंस्कार घडविण्याचे संस्कार केंद्र असल्याचे प्रतिपादन पत्रकार अमित तायडे यांनी केले. अंगणवाडी केंद्रात बालकांना सुविचार, बोधकथा, बडबड गीते, नाते ओळख, रंगपसंती, बौद्धिक खेळ अशा प्रकारे संस्कारिक शिक्षण देऊन त्यांच्या शारीरिक व मानसिक अभिक्षमतांचा विकास साधला जातो. आज त्यांना पाटीलेखन उपलब्ध झाल्याने त्यांना अक्षर ओळख व लेखनकलाबाबतचे ज्ञानसुद्धा देणे सोयीचे ठरणार असल्याचे मनोगतसुद्धा पत्रकार अमित तायडे यांनी व्यक्त केले. देशातील थोर पुरुष चाचा नेहरू यांना मुले आणि फुले आवडत होती. त्यामुळे त्यांच्या जयंतीदिनी अंगणवाडी केंद्रात बालक दिन साजरा करण्यात आल्याने बालकांमध्ये एक आनंद दिसून आला. तदनंतर सर्व बालकांना खाऊचे वाटप सुद्धा करण्यात आले. या आयोजनाकरिता अंगणवाडी सेविका सविता रहाटे यांचा पुढाकार महत्त्वाचा होता. तसेच अंगणवाडी मदतनीस मेघा बनसोड यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी रमाबाई आंबेडकर नगर व कपिलवस्तू नगर येथील बालकवर्ग व पालक प्रामुख्याने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.